NANDED वाघाळा शहर महानगरपालिका माजी उपमहापौर सतीश पुंडलिकराव देशमुख तरोडेकर यांच्या अभिष्टचिंतन सोहळा संपन्न. NANDED वाघाळा शहर महानगरपालिकेचे माजी उपमहापौर सतीश पुंडलिकराव देशमुख तरोडेकर यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा आज त्यांचे कार्यालय चैतन्यनगर NANDED येथे मोठ्या उत्साहात करण्यात आला. यावेळी त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून खासदार रवींद्र चव्हाण हे होते व त्याचबरोबर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेश पावडे, काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, माजी महापौर काँग्रेस शहर अध्यक्ष अब्दुल सत्तार, महिला पदाधिकारी रेखा चव्हाण, सुरेंद्र घोडसकर, सुरेश हटकर, प्रफुल्ल सावंत, सत्यपाल सावंत, बापूसाहेब पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन सतीश देशमुख मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आले होते. पाहूया याविषयीचा वृत्तांत.
सतीश देशमुख साहेब यांचा वाढदिवस आहे. सर्वप्रथम मी सतीश देशमुख साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज त्यांच्या प्रभागामध्ये त्यांनी वाढदिवसाचं त्यांच्या सर्व हितचिंतकांनी, कार्यकर्ते मंडळींनी वाढदिवसाचं आयोजन केलं होतं. त्या वाढदिवसाला आज आम्ही सर्व काँग्रेसचे दक्षिणचे जिल्हाध्यक्ष हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर, उत्तरचे राजेशजी पावडे, महानगराध्यक्ष अब्दुल सत्तारभाई ही सर्व काँग्रेसची मंडळी उपस्थित होतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या आणि भविष्य काळामध्ये त्यांना पुढील राजकीय आणि दोन्ही शुभेच्छा मी या ठिकाणी सर्वांनी दिलेल्या आहेत.
जे माझ्या मित्र मंडळांनी हा कार्यक्रम आयोजित केला, या कार्यक्रमानिमित्त प्रभागातील सर्व जनता, नांदेडमधील माझे सर्व मित्र कंपनी आणि आमच्या पक्षाचे सर्व नेतेगण, जसे की खासदार साहेब, दोन्ही जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष आणि माझ्यावर प्रेम करणारी सर्व माझे सहकारी वेळातला वेळ काढून उपस्थित राहिल्याबद्दल मी त्या सर्वांचे धन्यवाद मानतो. आणि आतापर्यंत जसं मला माझ्या जनतेने सहकार्य केलं, तसंच याही पुढे करत राहतील असे मला विश्वास वाटते. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो.